दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरीतील वकील आढाव दाम्पत्याचा खून करणारा मुख्य आरोपी याचा यापूर्वीच्या खुनाच्या गुन्ह्याचा फेरतपास करणार आहे, असं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. पंचवीस जानेवारीला अपहरण करून खंडणीसाठी खून झालेल्या वकील आढाव दाम्पत्याच्या घरी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांत्वनपर भेट दिली आहे. यावेळी त्यांनी सांगितलंय की राहुरी न्यायालयातील वकील दाम्पत्य राजाराम आढाव आणि मनीषा आढाव यांचा खून होणं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आरोपींना कठोरात कठोर शासन करण्यासाठी सरकार सर्वतोपरी मदत करेल. यातील मुख्य आरोपी हा सराईत असून त्यावर यापूर्वी देखील खुनासारखे दोन गंभीर गुन्हे दाखल असून त्यातून तो निर्दोष सुटलाय. त्या गुन्ह्यांची देखील फेरचौकशी करण्याचे आदेश दिल्याचं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. तर या खटल्यासाठी विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती केली जाईल आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याची कारवाई करण्यात येईल, असंही मंत्री विखेंनी सांगितलंय.
माहिती ज्या लोकांकडून हे कृत्य करण्यात आलेलं आहे. स्वाभाविक आता अशा पद्धतीने गुन्हेगारी गुन्हेगारीचं बळ वाढू नये त्यासाठी आता कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. या घटनेमधले पाचही आरोपी आता सापडलेले आहेत, पकडलेले आहेत. याच्यातला एक आरोपी सराईत गुन्हेगार आहे, म्हणजे तीनशे दोनच्या च्या संदर्भात मागच्या दोन प्रकरणामध्ये त्याला तो निर्दोष सुटलेला आहे. हे सगळे जास्त आश्चर्यकारक आहे. आता कसा निर्दोष सुटला, काय झालं त्यावेळच्या, कारण दोन हजार बाराचे वगैरे प्रकरणं आहेत संगमनेर तालुक्यातील, ते आता त्याची फेर चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण झालेला प्रकार दुर्दैव होता आणि निश्चितपणे कडक कारवाई करण्याच्याबद्दल किंवा आवश्यक त्या ठिकाणी विशेष सरकारी वकील देण्याबद्दलही आता आणि किंवा फास्ट ट्रॅक जलदगती न्यायालयापुढं हे प्रकरण घेऊन जाण्याबद्दलही आम्ही आता कारवाई करतो. तपास यंत्रणा काम करते तर करू द्यावं त्यांचं. मला वाटतं जे काही वस्तुस्थिती आपोआप समोर येईल. आता दोन तीन दिवस या घटनेला आहे, शेवटी आज सगळे आरोपी सापडले. न्यायालयापुढे आरोपीनामा करताना आम्ही माफीचे साक्षीदार होतो. हे आरोपींनी लगेच म्हणजे पण त्यात तरी कबूल जावं कबुलात दिलेली आहे की आम्ही कृत्य केलं म्हणून. मला वाटतं एकदा यंत्रणेला त्याची चौकशी होऊ दे, मग मला वाटतं सत्य बाहेर येईल.
यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत नगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, प्रांताधिकारी डॉक्टर किरण सावंत, राहुरीचे तहसीलदार मिलिंद कुलथे, भाजपाचे तालुकाध्यक्ष सुरेश बानकर, तानाजी ढसाळ, बापूसाहेब वाघ, उत्तम म्हसे, निवृत्ती आढाव, उत्तम खुळे, रवींद्र आढाव, गोरक्षनाथ तारडे, उत्तम आढाव यांसह ग्रामस्थांची हजेरी होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.